वडीकाळ्या इथं शॉर्ट सर्किटमुळं आठ एकर ऊसाला भीषण आग, शेतकऱ्याचे सुमारे आठ लाखांचं नुकसान. अंबड तालुक्यातील वडीकाळ्या इथं आज दुपारी शॉर्ट सर्किटमुळे ऊसाच्या शेताला भीषण आग लागून तब्बल आठ एकर ऊस जळून खाक झालाय. या आगीत दोन शेतकऱ्यांचे सुमारे आठ लाख रुपयांचं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार वडीकाळ्या येथील गट क्रमांक अठ्ठ्याहत्तर मध्ये देविदास जंगले आणि विठ्ठल जंगले यांची ऊसाची शेती आहे. त्यांच्या शेतावरून वीज वाहिनी गेली असून अचानक शॉर्ट सर्किट होऊन तारांमधून ठिणग्या पडल्या. या ठिणग्यांमुळे ऊसाला आग लागली आणि काही क्षणातच संपूर्ण शेत ज्वालांच्या विळख्यात सापडले. शेतकऱ्यांनी तात्काळ गावकऱ्यांच्या मदतीनं आग विझवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान मात्र आग जास्त असल्यानं ऊसाचा मोठा भाग जळून राख झाला. या आगीत सुमारे आठ एकर ऊस पूर्णपणे जळून खाक झाला असून अंदाजे आठ लाख रुपयांचं नुकसान झाल्याचं प्राथमिक निष्कर्ष आहेत.